नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OOAcademy मध्ये सहर्ष स्वागत आहे. आपल्या सर्वांकरिता एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. नगर परिषद भरती 2025 गट क आणि गट ड या दोन्ही पदाकरिता मेगा भरती लवकरच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. जे आतापर्यंत आपल्याकडे जी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आलेली आहे त्याविषयी तुम्हाला माहिती देणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर पण झाला पाहिजे. गट क आणि गट ड रिक्त पदांची आपण माहिती, मंजूर जी पद झालेली आहे जाहिरात संदर्भात तुम्हाला सांगणार आहोत माहिती. त्याच्या अगोदर अकॅडमीमध्ये जागतिक महिला दिनानिमित्त 8 मार्च रोजी पूर्ण जगभरामध्ये हा दिवस साजरा केला जातो. यानिमित्त महिलांसाठी खास ऑफर अकॅडमीमध्ये उपलब्ध झालेली आहे. 2000 रुपयामध्ये तुम्हाला कोणतीही बॅच जॉईन करता येणार आहे. यामध्ये आरोग्य सेविका असेल, अंगणवाडी मुख्य सेविका आहे, सरळ सेवा बॅच, वनरक्षक, पशुसंवर्धन, स्टाफ नर्स, स्वच्छता निरीक्षक, तलाठी ते TET या सर्व बॅचेस तुम्हाला फक्त 2000 रुपयामध्ये कोणतीही बॅच 1 इयर व्हॅलिडिटी असणार आहे. आणि याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, जास्त वेळ न घेता जी इन्फॉर्मेशन आपल्याकडे आलेली आहे ती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न असणार आहे. यामध्ये राज्यस्तरीय महाराष्ट्र नगर परिषद संवर्ग पदभरती पुढील प्रमाणे: महाराष्ट्र नगर परिषद अभियांत्रिकी सेवा, स्थापत्य, विद्युत, संगणक गट क, त्यानंतर महाराष्ट्र नगर परिषद मलनिस्सरण स्वच्छता अभियांत्रिकी सेवा गट क, त्यानंतर नगर परिषद लेखापरीक्षण व लेखा सेवा गट क, नगर परिषद कर निर्धारण व प्रशासकीय सेवा गट क, त्यानंतर पुढे 5 नंबरला नगर परिषद अग्निशमन सेवा गट क, महाराष्ट्र नगर परिषद नगर रचना विकास सेवा गट क आणि सर्वात महत्वाचं ज्याकरिता तुम्ही तयारी करताय स्वच्छता निरीक्षक, सॅनिटरी इन्स्पेक्टर, महाराष्ट्र नगर परिषद स्वच्छता निरीक्षक सेवा गट क. तर यामध्ये पुढे जे दिलेले आहे त्याचे तुम्हाला एकदा संख्या पूर्ण रीड करून सांगतोय, जे महत्वाचे आहेत आपल्या सरळ सेवेच्या दृष्टीने, ज्याची तयारी तुम्ही करतायत बऱ्याच दिवसापासून. यामध्ये बघा, स्वच्छता निरीक्षक एकूण जे पद आहेत मंजूर झालेली 550 आहेत. 550 पद स्वच्छता निरीक्षकचे येणार आहेत नगर परिषद विभागांतर्गत. गट ब चे 62 आहेत आणि गट च 15. परंतु आपल्याला गट आणि गट ब च आवश्यकता नाही. आपण जी तयारी करतोय किंवा बॅच लॉन्च केलेले आहे स्वच्छता निरीक्षक 550 पदाची जाहिरात येणार आहे. असे एकूण 627 पद आहेत गट ब आणि क चे. त्यानंतर त्यांना महत्वाचे पद आहे आपल्याकडे कर निर्धारक आणि प्रशासकीय अधिकारी 180 गटचे आहेत, 720 गट ब आणि 1172 ची गट क ची सरळ सेवे अंतर्गत जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर पाणी पुरवठा, जलनिस्सारण व स्वच्छता अभियंता 274 आहेत.
स्थापत्य अभियंता आहे, विद्युत अभियंता, संगणक अभियंता आहे. त्यानंतर लेखापाल व लेखा निरीक्षक 674 जागा आहेत. असे एकूण रिक्त आणि मंजूर पद जे आता अधिवेशन चालू आहे, अधिवेशनामध्ये नगर विकास मंत्र्यांनी म्हणजेच जे मंत्री आहेत विद्यमान त्यांनी माहिती दिलेली आहे आणि लवकरात लवकर जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. जी मागच्या वेळेस झालेली आहे 2023 मध्ये, तिचं पण जॉईनिंग लवकरच देण्यात येणार आहे असं पण त्यांनी आश्वासित केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला लगेचच अभ्यासाला सुरुवात करायची आहे, जेणेकरून जाहिरात आल्यानंतर आपल्याकडे कमी वेळ नको राहायला. त्याच्यामुळे तुम्हाला बेसिक पासून जे स्टेट बोर्डचे बुक सांगितलेले आहेत किंवा जर आपला अजून कोणते सब्जेक्ट वीक असतील त्याकरिता बॅच जॉईन करता येणार आहे, ते स्ट्रॉंग करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला 200 पैकी याला निगेटिव्ह सिस्टीम असते आणि प्रत्येक सब्जेक्ट महत्वाचा आहे. नगर परिषद अंतर्गत स्वच्छता निरीक्षक असेल किंवा कर निर्धारण, यामध्ये तुम्हाला प्रत्येक सब्जेक्टमध्ये पास व्हावं लागतं. निगेटिव्ह सिस्टीम पण आहे. प्रत्येक सब्जेक्टमध्ये पास जर झाले तर तुमचा निकाल लागतो, अंतिम निवड यादीमध्ये नाव येतं. किंवा तुम्हाला जास्त मार्क आहेत परंतु एखाद्या विषयामध्ये कमी मार्क पडलेले आहेत, तुमचा निकाल येत नाही. हे एक त्याचे वैशिष्ट्य आहे नगर परिषद डिपार्टमेंटचं. त्यानंतर अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर ज्या महिलांकरिता जागा निघणार आहे 272 अंतर्गतच्या आणि 128 सरळ सेवेची पदभरती होणार आहे. याकरिता 1 मार्च पासून नवीन बॅच सुरू झालेली आहे, ICDS पोषण अभियान सहित. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती कॉल करायचा आहे. तसेच विविध महानगरपालिकेमध्ये ANM JNM चे पण जाहिरात पदभरती होणार आहे. जसे की आता मालेगाव महानगरपालिका असेल, ANM च्या जागा आहेत त्या ठिकाणी. नागपूर महानगरपालिकेचं तर परीक्षेचं वेळापत्रक पण जाहीर झालेले आहे. 57 पदं होते JNM चे, त्याची पण 27 मार्चला पेपर होणार आहे. याकरिता तांत्रिक विषयासहित बॅच अकॅडमीमध्ये उपलब्ध आहे. तांत्रिक विषयासहित म्हणजे सर्व विषय यामध्ये इन्क्लूड असणार आहे. ही पण लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपामध्ये बॅच आहे, अगदी कमी शुल्कामध्ये 2000 रुपयामध्ये तुम्हाला एक्झाम होईल किंवा वर्षभराकरिता बॅच जॉईन करता येणार आहे, व्हॅलिडिटी असणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. तसेच आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट अपडेट असतील, न्यू अपडेट, रिझल्ट किंवा ॲडव्हर्टाइजमेंट जे येणार आहेत त्या संदर्भात ताबडतोब वेळोवेळी तुम्हाला माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.